संपूर्ण श्री शिवमहापुराण, त्यातील रुद्रसंहिता, त्यातील सृष्टीखंड आणि सतीखंड आपण पाहिलेले आहे. आता आपण पाहणार आहोत पार्वतीखंड. पार्वतीखंडमधील अध्याय पहिला, मेनेबरोबर हिमालयाचा विवाह. नारद ब्रह्मदेवांना म्हणाले, देवी सतीने पिताश्रीने केलेल्या यज्ञात देहत्याग केला. नंतर ती हिमालयाची कन्या झाली. तिने कठोर तपश्चर्या करून शंकरांना प्राप्त केले. या घटना कथन कराव्यात. ब्रह्मदेव म्हणाले, सती पूर्वी शंकराबरोबर हिमालयावर क्रीडा करत होती. त्यावेळी हिमालयाची पत्नी मेना हिने तिला मुलगी मानली. सतीने देहत्याग केला तेव्हा मेना देवीची आराधना करत होती. देहत्यागाच्या वेळी हिमालयाची कन्या व्हावी अशी इच्छा धरल्यामुळे मेनेची कन्या झाली. तिने पार्वती नाव धारण केले. तपश्चर्या करून शिवजींना पती म्हणून प्राप्त केले. उत्तरेकडे हिमालय नावाचा विशाल पर्वत आहे. तो पर्वत समृद्ध आहे. पूर्व आणि पश्चिमेला दोन्ही बाजूला समुद्राला भिडला आहे. तो नाना प्रकारच्या रत्नांचा आगर आहे. असंख्य वृक्ष आहेत आणि त्यावर वेगवेगळे पशु पक्षी आहेत. तेथे देवता, ऋषी, मुनी आणि सिद्ध राहतात. हा पर्वत शंकरांना अतिशय प्रिय असा आहे. या पर्वतावर अनेकांनी तपश्चर्या केली आहे. या तपश्चर्या सफल झाल्या आहेत. या हिमालयात अनेक प्रकारचे धातू सापडतात. हा पर्वत अत्यंत रमणीय आणि शुभ असा आहे. येथे अनेक साधक सिद्ध झाले. भगवान विष्णूंचा तो अंश आहे. एके दिवशी आपले कुळ वाढावे म्हणून हिमालयाने आपण विवाह संपन्न व्हावे असे ठरवले. तेव्हा सर्व देव पितरांकडे गेले आणि म्हणाले, हे पितरांनो, तुम्ही प्रसन्नतेने आमचे विचार ऐका. तुमची मेना नावाची मंगलदायक जी कन्या आहे ती पर्वतराज हिमालयास द्या, त्यामुळे तुमचे कल्याण होईल. पितरांनी देवांचे विचार मान्य केले. आपल्या कन्येला मिळालेल्या शापाचे स्मरण करून त्या विवाहाला संमती दिली. सर्व तयारी करून मेनेचा विवाह हिमालयाशी करून दिला. विवाहास विष्णू, देवदेवता, ऋषी, मुनी आले होते. सर्वांनी पितरांची आणि हिमालयाची मनोभावे स्तुती केली. सर्व समारंभात शिवाची स्तुती केली. मेनेला घेऊन हिमालयात आपल्या घरी आला. अध्याय दुसरा, सनतकुमारांचा पितृकन्यांना शाप. नारद ब्रह्माजींना म्हणाले, विधाता, मेनेची उत्पत्ती कशी झाली ते सांगा. तिला मिळालेल्या शापाची कथा सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, दक्ष हा माझा पुत्र होय. त्याला अनेक कन्या झाल्या. त्याने कश्यपादी मुनीशी विवाह करून दिला. त्यांनी स्वधा कन्या पितरांना दिली. तिला मेना, धन्या आणि कलावती अशा तीन कन्या झाल्या.
त्या पितरांच्या मानसकन्या होत्या. त्या श्रेष्ठ योगिनी, ज्ञानी आणि सर्वत्र संचार करणाऱ्या होत्या. त्यांना लोकमाता म्हटले जात होते. त्यांचे स्मरण देखील फलप्राप्ती करून देत होते. एके दिवशी त्या पितृकन्या श्वेतद्वीपात विष्णूंचे दर्शन घेण्यासाठी गेल्या होत्या. त्यांनी श्रीहरींना वंदन केले. त्यावेळी सनकादिक सिद्धगण तेथे आले. त्यांनी श्रीहरींना वंदन केले. सनकादिक आल्यावर सर्वजण उठून उभे राहिले, पण त्या तिघी भगिनी तेथेच बसल्या. त्यांनीच नमस्कार केला नाही. सनकादिकांनी त्या तिघी बहिणींना शाप दिला. पितरांच्या कन्या असून त्यांनी आचारधर्म पाळत नाही, त्यामुळे तुम्हाला शाप मिळायला पाहिजे. तुम्ही स्वर्गातून भूलोकी जाल. सनतकुमारांचा शाप ऐकून तिघी आश्चर्यचकित झाल्या. त्यांनी मुनीश्वरांना साष्टांग नमस्कार घातला आणि त्या म्हणाल्या, आम्ही चुकलो, आम्हाला क्षमा करा, आमच्यावर प्रसन्न व्हा आणि पुन्हा स्वर्गप्राप्ती कशी होईल ते सांगा. सनतकुमार म्हणाले, हिमालय पर्वत हा विष्णूंच्या अंशरूप आहे. मेना ही त्यांची पत्नी आहे. तिच्या पोटी पार्वती जन्माला येईल. दुसरी कन्या धन्या ही जनकाची पत्नी होईल आणि हिच्या पोटी महालक्ष्मी सीतेच्या रूपाने जन्माला येईल. तिसरी कन्या जी द्वापारयुगात वृषभान वैश्याची पत्नी होईल, हिला राधेची माता होण्याचे सौभाग्य मिळेल. पार्वतीच्या वरदानाने मेनेला त्याच देहाने कैलासपद मिळाले. धनेला वैकुंठपद मिळाले. कलावती राधेसह जीवनमुक्त होऊन त्रैलोकी जाईल. भूलोक प्राप्त झाल्यावर तुम्ही मनुष्याप्रमाणे व्यवहार कराल. विवाहानंतर तुम्हाला संतती होईल. तुमच्या कन्येला सुयोग्य वर प्राप्त होईल. विष्णूंच्या दर्शनाने तुमचा कर्मक्षय होईल. मेनेची कन्या पार्वती ही तपाने शंकराची प्रिया होईल. धनेची कन्या सीता श्रीरामचंद्राची पत्नी होईल. कुलावतीची कन्या राधा होऊन सुखी कृष्णाची सखी होईल. अध्याय तिसरा. उमादेवीची भगवंतांकडून स्तुती. नारद ब्रह्मदेवांना म्हणाले, पिताश्री, आपण मेनेचा पूर्वजन्म वृत्तांत सांगितला, तिच्या विवाहाचा प्रसंग सांगितला, त्यानंतर पुढे काय झाले ते सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, विवाहानंतर पर्वतराज हिमालय मेनेला घेऊन घरी आला. त्यावेळी सर्वांनी आनंदोत्सव साजरा केला. काही दिवसांनी विष्णू, आदिदेव आणि मुनी हे भेटीस निघाले. त्यांना पाहून हिमालयाने त्यांचे स्वागत केले. त्यांचा मनोभावे नमस्कार केला आणि अंतःकरणापासून त्यांना आदर सत्कार केला.
आपणामुळे माझे जीवन सफल झाले आहे असे सांगितले आणि आगमनाचा हेतू विचारला. त्यांचे बोलणे ऐकून देवांना आणि मुनींना आनंद झाला. ते म्हणाले, हे हिमालय, पूर्वी दक्षकन्या सतीच्या रूपाने प्रकट झाली. रुद्रदेवांची पत्नी होऊन राहिली. नंतर पित्याने अपमान केल्यामुळे तिने देहत्याग केला आणि परमपदाला पोहोचली. आता ती तुझ्यामुळे पत्नीच्या उदरी जन्म घेणार आहे. ती उपवर झाले की शंकरांना दे, त्यामुळे तुला सर्व देवदेवता वश होतील. हे ऐकून हिमालयाला अतिशय आनंद झाला. जगदंबा आपल्या घरी येणार ही वार्ता मेनेला सांगितली. सर्वजण जगदंबेला शरण गेले. तिची स्तुती करू लागले. हे सदाशिव प्रिये दुर्गे जगदंबे, आम्ही तुला नमस्कार करतो. तू परम कल्याणकारी आदिशक्ती आहेस. तू संपूर्ण विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहेस. तू शुभकारक आहेस. तू स्थूलही आहेस आणि सूक्ष्मही आहेस. खरोखर तूच सूर्याचा परम आश्रम आहेस. तू श्रद्धा आहेस, धृती आहेस आणि सर्व गोचर आहेस. तू सर्वांच्या प्रपंचाला प्रकाशित करणारी आहेस. तू ब्रह्मापासून तृणापर्यंत सर्वांचे पालन करणारी आहेस. तू सनातन आहेस. आदिदेवीला आम्ही नमस्कार करतो. तू वेदमाता गायत्री आहेस, सावित्री आणि सरस्वती आहेस. तू धर्माचे स्वरूप आहेस. तू सर्व साक्षी सर्वेश्वरा आहेस. प्राणीमात्रांच्या ठिकाणची दया, शांती, क्षमा तूच आहेस. तू सर्वांच्या हृदयातील आनंद कमल विकसित करणारी आहेस. तू पंचतत्वाचे सार रूप आहेस. तू देवसमूहाची शक्ती आहेस. हे देवी, विश्वाचे कल्याण व्हावे, सर्वांचे लालन पालन व्हावे यासाठी आमच्यावर प्रसन्न हो. अध्याय चौथा. तेजस्वी उमेचे देवांना दर्शन आणि आश्वासन. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, सर्व देवांनी केलेली स्तुती ऐकून जगदंबा प्रसन्न होऊन त्यांच्यासमोर प्रकट झाली. ती अनेक सूर्यासमान तेजस्वी होती. शिवलोकात वास्तव्य करणारी ती देवी सर्व गुण संपन्न होती. वास्तविक ती निर्गुण निराकार असली तरी त्रिगुणांचे ऐश्वर धारण करणारी होती. साकार रूपाने प्रकट झालेली होती. ती त्रिदेवाची जननी आहे. दुष्टांवर प्रहार करणारी म्हणून तिला चंडी म्हणतात. ती भक्तांची गौरव वाढवणारी आहे, कल्याणकारी आहे. ती परमतेजाने प्रकट झाल्यामुळे देवांनाही ते तेज सहन होईना. तिने आपले तेज आवरून घेतले. निज तेजाने तिने सर्वांना दर्शन दिले. ऋषीगणांनी तिला नमस्कार केला आणि म्हणाले, तू हिमालयाची कन्या म्हणून अवतीर्ण हो.
रुद्रदेवांची पत्नी होऊन त्यांचे विरह दुःख दूर कर आणि आम्हा सर्वांना सुखी कर. अशा तऱ्हेने विनंती करून विष्णू आदी सर्व देवांनी तिला नमस्कार केला. उमा त्यांच्या स्तुतीने प्रसन्न झाली होती. ती म्हणाली, हे श्रीहरी, मी आपणा सर्वांवर प्रसन्न झाले आहे. तुम्ही आपल्या स्थानी सुखी समाधानी राहा. मी योग्य वेळी हिमालय आणि मेना यांच्या कन्येच्या रूपाने अवतार घेईन. रुद्रदेवाची पत्नी व्हावे ही माझी सुप्त इच्छा आहे. दक्षाने माझ्या स्वामींचा अपमान केल्यामुळे मी यज्ञस्थळी जाऊन स्वदेहाचा त्याग केला. तेव्हापासून माझे पती दुःखात आहेत. ते नेहमी माझी चिंता करतात. त्यांनी सतीच्या अस्थिची माळ गळ्यात घातली आहे, तरी देखील मन शांत झालेले नाही. त्यांना नेहमी माझी आठवण येते. माझा विरह सहन न झाल्यामुळे ते सदैव फिरत असतात. वास्तविक शिव तर सर्व विकारांच्या पलीकडचे आहेत, परंतु लोकांसाठी ही त्यांची लीला आहे. मनुष्याप्रमाणे ते वागतात. त्यांच्यासारखी विरहवाणी बोलतात. मी पृथ्वीवर अवतीर्ण व्हावे आणि त्यांनी माझे पाणी ग्रहण करावे अशी त्यांची स्वतःची इच्छा आहे. ती मला मान्य देखील आहे. त्यासाठी मी अवतार घेईन आणि भक्ती व तपाने त्यांची प्रिया होणार आहे. तरी स्वस्थानी जाऊन शिवभजन करा, त्यांच्या कृपेने दुःख दूर होईल. अध्याय चौथा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.